तर नमस्कार मित्रांनो, हे बघा दोन दोन पिशव्यामध्ये बाजार आणलेला आहे बघा म्या. आणि बाजार एवढा दोन दोन पिशव्यामध्ये काय आणला असं तुम्ही ओळखा एकदा, तुम्हाला दाखवतो असं जर ओळखून नाही आलं तर. आणि मोहरीनं सांगितलं जरा सामान आणा म्हणून, हे हे आणा, ते ते आणा. मी मग डायरेक्ट मग घ्यावा का दोन पिशव्या भरून आणलं या. हे बघा, एक ह्याच्यात आणि एक ह्याच्यात. काय काय आणलं तुम्हाला दाखवतो मी काय काय आहे तर. मित्रांनो, एक्साइटमेंट म्हणजे कसली असते, एक्साइटमेंटच असते त्याची. काय असते गडबड गडबड, पिशवी खोलण्याची गडबड बघा कशी चालू आहे इकडं. तेव्हा का ती काकडी या सांगितलं होतीस ना खिरी. काय काय आले बघ लवकर. टमाटे दोन चार टमाटे तर रस्त्याने पाडले का म्या, आणि दोन येता येता खाल्ले.
मोठी पिशवी घ्यायची ना.
अगं मोठी पिशवी काय झालं माहिती का, डायरेक्ट बारकी घेतली, पुन्हा मालच बसा ना, मग तो एक्स्ट्रा माल सांगितलास म्हणून मग मोठी पिशवी एक आणि ती एक घेतली मग.
ते मोठं टमाटे किंवा
कायची भाजी? मेथीची भाजी, म्हातारी ताजी. हे बघा मित्रांनो, अशी मेथीची भाजी आणली. मेथी कमी आता आहे काय ते?
गाजर गाजर.
अगं मेथीची भाजी गोड आहे.
धुवून घे वागा, धुवून घे, धुवून घे.
मेथीची भाजी गोड आहे मोरे. हा.
गाजर गाजर.
मेथीचं मेथा नाही या.
कडू लागते मेथी.
गाजर.
गाजर.
गाजर एकच घे ना.
ती मोठी गाजरी आहे.
तेवढं खाऊ लागतं, एकच घे.
हे घे वागा.
हे बघा मित्रांनो, कसे गाजर आणले तर गरगरा हलवा करायचं काम आहे.
पात कशाला आणली?
का?
मी सांग.
आईला आणले असतं पुरत बी नाही खायला. ही करायला आणली आणि ती करायला आणली, पुरत का?
पालेभाज्या राहत नाही तू, फ्रीज चालू असतं म्हणजे राहील.
फ्रीज काढ लवकर लवकर. बघा कसली कवळी कवळी लस लस उगा तेल. कांद्याची पात आणली मित्रांनो, मी ती खायला आणली आणि कुरु कुरु उंदर कसं खाते तशी खाती पुन्हा. काय तर काय पुरत बी नाही आणलेलं. काय बघा अजून मध्ये?
वांगे आणि मिरची.
वांगे दाखवणं कसले आणले, ब्रँडेड वांगे. हे बघा वांग, भारताचं वांगे, भारताचं वांग, भारताचं भारताचं. बघ बघ बघ, हे बघा कसलंय. चुलीमध्ये टाकून लय मजा येते खायला. बारके दाखव, बारके बी आणले त्याच्यामध्ये. आणि खरंच मित्रांनो, लाभार सांगत नाही, वांग्याला सध्याला मस्त मार्केट आहे बघा. मी 50 रुपयाचे अर्धा किलो वांगे आणले तर खरं शेतकऱ्याला दोन पैसे भेटले चांगली आहे. आणि असं माळवं पण चांगलं आहे, शेतकऱ्याला दोन पैसे राहावं असं माळव आहे. आता शेतकरी काय का ते केवटीवाले काय ते काय मी सांगू शकत नाही. शेतकरी काय करते माहिती का, नेतंय आणि बिटाव घालतंय आणि पुन्हा ते केवटीवाले इकते तर ते काही मी सांगू शकत नाही. शेतकरी का केवटीवाले तर पैसे मात्र चांगले राहिले सध्याला माळव्यामध्ये. असं राहायला पाहिजे शेतकऱ्याला पैसे पण, आपण बी शेतकरीच आहेत. काय विषय बघ काय आणायचं झाली तिच्यातलं?
झालं.
हं? झालं?
कोथिंबीर द्या, एवढी कशाला?
अगं कोथिंबीर गावरान सरकारी भेटली का आधी? सरकारी होती, पुन्हा गावरान भेटली. बघा ही कसली गावरान आहे. हं? बघा कसली गावरान लस लस उग.
ही मोठी आहे.
आणि हे बघा सरकारी. ही आधी गण ही घेतली, पुन्हा ती दिसली, ती घेतली. ही 10 रुपयाची पाव किलो, तू 10 रुपयाची जुडी या.
मग ही वरील ती खाली कस काय?
तसं झालं. काढ ही पिशवी, खोल लवकर. आता मित्रांनो, ही पिशवी, ह्या पिशवीत खरी जंगल गाई आहे बघा. अरे का उड्या हाणायला इकडे तिकडे तू बघू.
धुवायचे गाजर. गोलू इकडे वाग, मी धुवून देते.
खरी जंगल गाय ह्या पिशवीमध्ये बघा. काय आहे? काय आहे? काय आहे ते? इकडे बघू, इकडे बघू दे. हे बघा, आर ये आर ये. ह्याच्यावर तुम्हाला तर काय दिसायला ते दिसलंच असेल. बघू लवकर, हे बघू दे. हे बघा, हे काय आहे? ए राजहंस जिरा. आधी बघू तिकडे. हे आपला दर गुरुवारचा माल, खरा माल आहे. हे बघा, दर गुरुवारचा हे रिअल माल दाखव.
काय?
आ हा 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 हा. काळी कॅरी बॅग दिसली की बायकोच्या तोंडाला हसूच आलं की अगं माय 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 माय.
मासे इथं काय की.
तर मित्रांनो, ह्या बघा, स्पेशल पिशवीमध्ये आपण मच्छी आणलेली आणि मच्छी करायची आता इशे हार्ड. तर चला मित्रांनो, आपण मच्छीच्या तयारी लावत आणि मच्छी अशी बिर्याणी आणली आहे, विचारूच नका. 220 रुपये किलोची मच्छी आणली आपण आज. तसली नाही आणली बारकुशे बारकुशे. अरे बघा, टप्परे टप्परे पिसत हिचे. तर चला मच्छी करू मग. भजे आणि मच्छी सोबत खायची आज गुरुवारची. हा हा.